नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. 1 जानेवारी 2025पासून होणार हे पाच बदल. गरीब नाही तर श्रीमंतांवर देखील होणार परिणाम. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर वृत्तांत. 2025 या वर्षात काय करायचं याचे नियोजन अनेक जण करत असतात. 2025 वर्षासाठी आर्थिक नियोजन करणाऱ्यांचे गणित बिघडवणारी अपडेट समोर आली आहे. 1 जानेवारी 2025 यामध्ये पाच नियम बदलणार आहेत. यात LPG ते UPI यांचा समावेश आहे. या बदलांचा परिणाम गरिबांपासून श्रीमंतांवर होणार आहे. 1 जानेवारी 2025पासून देशात अनेक मोठे बदल होणार आहेत. याचा प्रभाव थेट घरावर होणार असून फटका प्रत्येक खिशाला बसणार आहे. नवीन वर्षात बदलणाऱ्या या नियमांमध्ये स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या LPG सिलेंडरच्या किमतीत ते UPI पेमेंटपर्यंतच्या नियमांचा समावेश आहे. देशात दर महिन्याला अनेक आर्थिक बदल होत असतात. 1 जानेवारीपासून फक्त नवीन महिन्याच नाही तर नवीन वर्षही सुरू होत आहे. वर्षाच्या पहिल्याच दिवसापासून देशात पाच मोठे बदल लागू होणार आहेत. सर्वप्रथम LPG सिलेंडरच्या किमती आणि विमान इंधनाच्या दरात बदल पाहायला मिळणार आहे. तेल विपणन कंपन्या महिन्याच्या पहिल्या दिवशी हे बदल करतात. यासह UPI 123 pay पेमेंटचे नियम देखील जानेवारीपासून बदलणार आहेत. तसेच EPFO पेन्शनधारकांसाठी आणलेला नवा नियमही 1 जानेवारीपासून लागू होणार आहे. शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जाबाबतही नियम लागू होणार आहे. 1 जानेवारी 2025 रोजी तेल विपणन कंपन्या आणि व्यावसायिक LPG गॅसच्या किमतीत बदल होतील. यांचे नवीन दर जाहीर होतील. मागील काही दिवसांपासून 19 किलोच्या व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीत अनेक बदल पाहायला मिळाले आहेत. असे असले तरी 14 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती दीर्घकाळापासून स्थिर आहेत. यामुळे घरगुती गॅस सिलेंडरचे दर वाढण्याची शक्यता आहे. यासह हवाई इंधनाच्या किमतीतही बदल पाहायला मिळू शकतात. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे 1 जानेवारी 2025 रोजी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFO कडून पेन्शनधारकांसाठी एक नवीन नियम लागू केला जाणार आहे. हा नियम पेन्शनधारकांसाठी मोठी भेट असणार आहे. EPFO आता पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँकेतून त्यांच्या पेमेंटची रक्कम काढू शकणार आहेत. यासाठी त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची आवश्यकता नाही. UPI 123 पेचे नियम बदलणार आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया RBIने UPI 123 pay हे फीचर फोनद्वारे ऑनलाईन पेमेंटची सुविधा देण्यासाठी सुरू केले होते. त्याची व्यवहार मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 1 जानेवारीपासून हा बदल लागू होणार आहे. आता फोनद्वारे 10,000 रुपयांपर्यंतचे ऑनलाईन पेमेंट करता येणार आहे. यापूर्वी ही मर्यादा फक्त 5,000 रुपये इतकी होती. सेन्सेक्स, सेन्सेक्स 50 आणि बँकेक्सवरून मासिक एक्सपायरीपर्यंत बदलण्यात आली आहेत. आता दर आठवड्याला शुक्रवारी नव्हे तर मंगळवारी होणार आहे. तर तिमाही आणि सहामाही करार शेवटच्या मंगळवारी संपणार आहेत. दुसरीकडे NSE निर्देशांकाने निफ्टी 50 मासिक आहेत. दुसरीकडे सर्व मासिक करारांसाठी गुरुवार निश्चित करण्यात आला आहे. 1 जानेवारी 2025 पासून पुढील शेतकऱ्यांशी संबंधित आहे. वर्षाच्या पहिल्या दिवसापासून RBI शेतकऱ्यांना कोणत्याही हमीशिवाय 2 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज देणार आहे. RBIने शेतकऱ्यांसाठी असुरक्षित कर्जाची मर्यादा वाढवण्याची घोषणा केली आहे. यामुळे आता त्यांना 1.6 लाख नाही तर 2 लाखापर्यंत कर्ज मिळू शकणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.